हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार. आज आहे चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस.
हं.
शेतकऱ्याला एक अंदाज द्या, कारण की खूप महत्वाचं आहे.
हो हो.
कारण की राज्यात आज म्हणजे चोवीस पासूनच पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या चार विभागात लय जोराचा पाऊस पडणार आहे.
हो का?
त्याच्यामध्ये मग जास्त पाऊस राहणार आहे. सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, रायगड, रत्नागिरी, कुडाळ हे असा पट्टा करत करत मुंबई, पुणे सगळं जाणार, तिकडे पाऊस पडणार आहे.
हं, हं. हो हो, मुंबईकडे जाणार.
अहिल्यानगर खूप पडणार आहे.
हो.
त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर इकडं धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, यवतमाळ, वाशिम या पट्ट्यामध्ये सुद्धा आजच सुरुवात होणार.
हं, हं.
दुपारनंतर काही ठिकाणी दुपारनंतर होईल आणि काही ठिकाणी रात्रीच्याला होईल. आणि उद्या मात्र याच्यापेक्षा जास्त पडणार, आणखी व्याप्ती वाढणार पंचवीस तारखेला
हो हो. हो, म्हणजे आजपेक्षा उद्या जास्त पावसाचं प्रमाण वाढेल.
आणि उद्यापेक्षा परवाच्याला जास्त. फक्त थोडाफार कमी कुठं राहणार आहे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ.
हो. म्हणजे वाढतच.
पूर्व विदर्भामध्ये पूर्व विदर्भामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ इकडे काय होणार, तुरळक तुरळकच पडणार आहे भाग बदलत विखुरलेला.
हं, हं. हो. हो हो.
आणि बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा, हिंगोली जिल्हा, यवतमाळ जिल्हा ह्या पट्ट्यात देखील पडणार आहे उद्यापासून.
हं. हो हो. अ, म्हणजे अठ्ठावीस तारखेपर्यंत हा पाऊस असणारच आहे तर.
हो, जळगाव जिल्हा, नंदुरबार, धुळे, नाशिक या पट्ट्यात देखील जरा जास्त राहील.
हं, हं. हो हो सर, याच्यात वारं, विजा हे पण असेल का?
हा, वाऱ्याचं प्रमाण सुरू. रात्री खूप ठिकाणी पुणे खूप झालं रात्री, सातारा, सांगली.
हो.
आता सध्या पंढरपूरला सुद्धा पडला रात्रभर होता, दोन तास पडला.
हो हो, आमच्याकडे पण रात्री वारं पण भरपूर होतं आणि पाऊस पण चांगला झाला.
हा, मी अगोदरच म्हणलं होतं ना, एक शेवटच्या आठवड्यात पाऊस येणार, म्हणजे पहिल्यापासून लिहून ठेवलेले शेवट.
हो, तुम्ही सांग हो, सांगित अगोदरच सांगितलं होतं तुम्ही. हो सर, तुम्ही असं पण सांगितलंय की दोन नोव्हेंबरला थंडी पडणार आहे. मग ही थंडी कशी असेल, म्हणजे मागच्या वर्षी जशी पडली त्या पद्धतीने असेल, कमी जास्त असेल?
हो, थंडी चांगली राहील.
हो ना. हो, ठीक आहे सर.
आणि शेतकऱ्याला म्हणा की हे पाऊस बीड जिल्ह्यात देखील जास्त पडणार आहे, लातूर जिल्ह्यात देखील जास्त राहणार आहे, धाराशिवकडे राहणार आहे, सोलापूर जिल्हा खूप राहणार आहे, अहिल्यानगर जास्त राहणार आहे.
हं. हो हो. हो, म्हणजे मरा हं, हं.
काही ठिकाणी पाणी सुद्धा शेतातून पाणी बाहेर निघेल.
हो हो. अ, म्हणजे हा
कुठं कुठं समजा एखाद्या वड्याला सुद्धा पाणी येईल.
हो, काही भागांमध्ये ना. हो, म्हणजे का
काही भाग सोडून देखील देणार आहे, कोणाला सोडून देखील देईल असं. हे शेवटचा पाऊस असतं, याचं कसं असतं, सोडू सोडू देतात.
हो हो. हो, काही भागात पडेल, काही भागात पेंडवणी, काही भागात अ, चांगला पण पडेल.
हो,
हो. अ, ठीक आहे सर.
याच्यामध्ये कांद्यावाल्याचं खूप नुकसान होईल, कारण की ना रोपाचं
कांदा हो. हो हो कांदे रोप टाकलेले आहेत. सर, आता तुम्ही मागे हरभऱ्याचं नियोजन तर आपल्याला दिलेलंच आहे, परंतु आता आमच्याकडे जास्त करून गव्हाची पेरणी केली जाते, मग त्याबद्दल थोडीशी माहिती आपल्या शेतकऱ्यांना द्या.
शेतकऱ्याला म्हणा गहू पेरत असताना काय करायचं, मार्केटमध्ये खूप जाती येतात उतार देणार आहे काही चांगल्या, फुले समाधान देखील चांगली,
हं. हो. हो हो. हं, हं.
पुन्हा इन्व्हेस्ट कंपनीचं बारा तेरा चौदा पंधरा नंबर तिथे चांगली, आधीचा चांगला आहे, श्रीरामचा एकशे अकरा देखील चांगला आहे.
हो. हो. हं, हं.
तर ह्या जाती करत असताना काय करा, किलो पेरा म्हणा, एक बॅग
हं. हो हो.
आडवा वीस वीस किलो पेरायचा त्या शेतात, म्हणजे चाळीस किलो बियाणं पेरायचं, दोन बॅग खत आडवा उभा
हो, म्हणजे आडवं. हं. हां.
आणि दोन बॅग खत द्यायचं.
हो हो.
आणि बीज प्रक्रियामध्ये काय करायचं, लिवोसिन एक किलोला एक एम एल असं पाणी टाकून लिवोसिन चोळायचं त्याला.
हं. हो हो, बियाला.
हो, लिवोसिन आणि एक बुरशीनाशक.
हं, हं.
लिवोसिन चोळण्यामुळे काय होतंय की फुटवे जास्त होते, तर
हं. हो का?
त्याच्यामुळे जास्त उतार येतोय.
हो हो, म्हणजे आपला ॲव्हरेज पण वाढेल पुढे जाऊन.
हां, तीस तीस क्विंटल पर्यंत उतार येतोय.
हो ना. हो.
आणि पहिलं पाणी एकवीस दिवसाला द्यायचं.
हो हो. आणि थंडी पण वाढणारच आहे, मग गव्हासाठी उपयुक्त राहील तर.
हो, सगळ्यात सोपं गहू हरभरा कधी एक सोपं सांगतो गणित.
हो हो.
आपल्या जे खोबऱ्याचं तेल असते ना, ते घट्ट झालं स्टीलच्या वाटीत ठेवले ते ना, ते समजायचं पेरायला हरकत नाही, हरभरा पेरायला हरकत नाही.
हो हो. हं. हो. हो, म्हणजे तेल घट्ट झाल्यानंतर आपण म्हणतो गोठल्यानंतर आपण पेरणी करायची.
हा, गोठल्यानंतर.
हो.
हो, सगळ्यात सोपं, म्हणजे कोणाला विचारायचं नसते, मला सुद्धा विचारायची करत नाही.
हं. हो बरोबर. सर, एकंदरीत आता तुम्ही असं सांगितलंय की आजपासून अठ्ठावीस ऑक्टोबर पर्यंत पाऊस राहणार आहे. फक्त एकदा शेवट आपल्याला थोडीशी जिल्हे सांगा की त्या जिल्ह्यांमध्ये हा पाऊस राहणार आहे.
जास्त का?
हो.
कोल्हापूर, सोलापूर,
हं.
सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा,
हो. हं. हं. हो.
लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा आणि हिंगोली जिल्हा.
हं.
आणि इकडे नाशिक, मुंबई, नंदुरबार, धुळे, जळगाव त्या पट्ट्यामध्ये आता जास्त पडणार आणि कोकण पट्टी पूर्णच.
हं. हो हो, म्हणजे कोकणपट्टी पण आणि आप तुम्ही आता सांगितले त्या जिल्ह्यांमध्ये पण पाऊस जास्त पडेल.
हो, संभाजीनगर सुद्धा आहे जास्त.
हो.
फक्त इकडं जसं जसं इकडं पूर्वेकडे जातो समजा, मग पूर्वेकडे कोणते जिल्हा आहे, बुलढाणा जिल्हा थोडाफार कमी राहील, मग त्याच्यापेक्षा अकोला जिल्हा त्याच्यापेक्षा कमी राहील, अमरावती त्याच्यापेक्षा थोडा कमी राहील,
हं, हं. हो हो.
हं.
त्याच्यानंतर वर्धा जिल्हा त्याच्यापेक्षा कमी, त्याच्या पुढं नागपूर, असं असं कमी कमी होत जाईल मग तिकडं.
हो हो म्हणजे पूर्वेकडे जाताना.
पण जास्त पाऊस पूर्वेकडून पश्चिमेकडे जसे येतात तिकडं मग सगळ्यात सोपं मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी आणि उत्तर महाराष्ट्र या चार विभागामध्ये पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे काही काही ठिकाणी, पावसाळ्यासारखा.
हं. हं. हो हो अ, हं, हं. सप्टेंबरमध्ये जसा पडला तसा.
हा, तसं काही काही ठिकाणी तसं पडणार देखील आहे. तर त्याच्यामुळेच मी म्हणत होतो ना, हे जे साखर कारखाने आहेत ना, मला विचारत होते कधी हे कसं, मी म्हटलं दोन नोव्हेंबरच्या नंतर थंडी येणार आहे, मग त्यापासून सुरू करायला हरकत नाही.
हो हो. हं, हं, हं. हो. हो. हो बरोबर. इकडे पण एक नोव्हेंबरला कारखाना चालू होतो.
आता एक फोन आला मला पण कर्नाटकमधून, बिदरहून, म्हणले आम्ही तिकडे कर् एक तामिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळ त्या चार राज्यामध्ये देखील खूप पडणार
हो हो. हो हो बऱ्याच भागात पाऊस पडणार आहे आणि हा शेवटचा असेल ना सर?
आहे. शेवट आता याच्या कर्नाटक बिदरमधून फोन आला, आम्ही ऊस तोडायला गेलो तर पाऊसच चालू. मी म्हणलं आणखी चार दिवस असंच आहे म्हणलं.
हो बरोबर. अजून सांगित हं. तुम्ही अगोदर म्हणजे बऱ्याच दिवसांपूर्वीच हा अंदाज दिलेला होता की ऑक्टोबरमध्ये सुद्धा पाऊस आहे.
नाही, तुम्हाला एक मागं मी म्हटलं होतं ना, मी जे अंदाज काढलेला आहे ना,
हो. हं, हं.
त्याच्यामध्ये एक तारीख घेऊन ठेवलेली बघा, पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस शेवटची पावसाची, आणि त्याच्यामध्ये आहे तारीख आहे सांगतो, दोन नोव्हेंबरपासून थंडीला सुरुवात होईल.
अठ्ठावीस. हो हो. हं. हो बरोबर.
हां,
हो नक्कीच. सर, तुम्ही जो अंदाज देताय ना त्याचा शेतकऱ्यांना खूप फायदा होतोय. आपल्याला कमेंट्समध्ये शेतकरी सांगताय पण त्याबद्दल खरोखर धन्यवाद सर.
चालते.